त्याचप्रमाणे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी आदरणीय राजेशजी कदम, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे प्रशासन अधिकारी डॉक्टर DB Raut sir. विद्यार्थ्यांना चला क्लॅपिंग क्लॅपिंग, टाळ्या वाजवायच्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, टाळी, क्लॅपिंग क्लॅपिंग. या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत विद्यार्थी कल्याण अधिकारी वसंतराव नाईक विद्यापीठ परभणी, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि शेतकरी शिक्षण प्रसारक व आनंद शिक्षण संस्था प्रशासन अधिकारी डॉक्टर DB Raut sir, सर्व महाविद्यालयाचे प्राध्यापक, सर्व विद्यार्थी, सर्व आलेले संघ, संघ व्यवस्थापक, आपल्या सर्वांचं या ठिकाणी अजयदादा धोंडे यांच्या वतीने हार्दिक मान्यवरांच्या हस्ते टॉस होतोय. कोणी जिंकलाय? कोणी जिंकला? परभणी क्रीडा प्रेमी आंबेडकर आणि आनंद हार्दिक स्वागत. या आमचे आज मराठीचे पत्रकार आदरणीय अविशांतजी कुमकर साहेब या ठिकाणी लक्ष पण आता सध्या या ठिकाणी या स्पर्धेत चालू आहे. अविशांत कुमकर यांचाही या ठिकाणी आमच्या शेतकरी शिक्षण प्रसारक व आनंद चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं पत्रकार साहेबांचे तसेच परभणी वर्सेस आष्टी. बोला ना. या ठिकाणी दोन्ही संघांचा अटीतटीचा हा सामना अतिशय नियमाचं काटेकोरपणे पालन करून या ठिकाणी या सामन्याचं लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. व्हिडिओ परभणी वर्सेस आष्टी व्हॉलीबॉलचा मॅच आणि हा गुण मिळालेला आहे आष्टी महाविद्यालयाला.
2 नंबरवर कोणते होणार?
सांगितले ना बदलापूर. दोन्ही कर्णधार आणि पंचांना विनंती आहे की आपण 2 नंबरच्या मैदानाचा ताबा घ्यायचा आहे आणि 2 नंबरच्या मैदान सुरू करायचे. प्राध्यापक राजेभाऊ ढोबळे आणि करपे सर, राजाभाऊ ढोबळे सर, हा परभणी वर्सेस आष्टी या दोन्ही महाविद्यालयामध्ये हा रंगतदार सामना. सामन्याचं या ठिकाणी
6-1.
6-1 6-1 असा स्कोर. 6 गुण आहेत ते आष्टीचे आणि 1 गुण आहे परभणी. बाहेर 7-2 7-2
7-2.
7-2 7-2 7-2. Service service service. 8-2 9-2 9-2 Ashti 9 2 point Parbhani. उत्कृष्ट असा सामना चाललेला आहे. या ठिकाणी आनंद घेत आहेत आमचे प्रशासन अधिकारी आणि ते सुंदर असा फटका मारलेला आहे आणि गुण फलक झालेला आहे 10-2. गुण फलक आहे 10-2. हा गुण फलक वाढलेला आहे, गुण फलक झालेला आहे 11-2. सामना सुरू आहे आणि हे झालेलं आहे 12-2. पुन्हा एकदा आष्टीने लगातार गुण मिळवले आहेत. 12 आष्टी 12 परभणी 2. सुंदर असं खेळाचं या ठिकाणी प्रदर्शन आणि 32 13-2. 3 होप.
पहिल्या सेटचा लास्ट पॉइंट सांगितलाय आणि पुन्हा दुसरा सेट होणार आहे. परत दुसरा सेट. पहिल्या सेट मध्ये आष्टीला मिळाले आहेत 15 आणि परभणी आहेत 3. अतिशय 12 फरकाच्या गुणाने हा सेट जिंकलेला आहे. पुन्हा दुसरा सेट सुरू होतोय. चला दोन्ही संघ मैदानात. नाईक कृषी विद्यापीठ औरंगाबाद यांच्या आंतर महाविद्यालयानंतर 1 नंबर मैदानावर मॅच होईल. College of agri Latur versus MKCL MGM college Chhatrapati संभाजीनगर.
MKCL Court number 1.
Court number 1 वर छत्रपती शाहू फुले आंबेडकर महा आणि हा ॲग्रिकल्चर कॉलेजला गुण मिळालेला आहे. ते चालू झालं का? MKCL MGM college Chhatrapati संभाजीनगर. तर 1 नंबरच्या मैदानावर चौथा क्वार्टर फायनल. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत आंतर महाविद्यालय क्रीडा स्पर्धेचं आयोजन छत्रपती शाहू फुले आंबेडकर महाविद्यालय आणि अन्न तंत्र महाविद्यालय संस्थेचे संस्थापक आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन झालं. संस्थेचे सहसचिव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य आदरणीय अजय दादा धोंडे यांच्या वतीनं शुभ हस्ते या ठिकाणी अध्यक्षतेखाली उद्घाटन सोहळा संपन्न झाला. राजेशजी कदम विद्यार्थी कल्याण अधिकारी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं. या समयी आदरणीय प्रशासन अधिकारी डॉक्टर DB Raut sir, त्याचप्रमाणे प्रशासन अधिकारी सन्माननीय वाघुले सर, सन्माननीय साईनाथजी मोहोळकर. परभणी आधी काय औरंगाबाद माणसांना व छत्रपती शाहू फुले आंबेडकर महाविद्यालय त्याचप्रमाणे अन्न तंत्र महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरमहाविद्यालयीन खो खो आंतर सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन सन्माननीय राजेशजी कदम, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. यावेळी अध्यक्ष हे होते उपस्थित आमचे मार्गदर्शक प्रशासन अधिकारी डी व्ही राऊत सर, प्राध्यापक राजेभाऊ ढोबळे.
शेवट नाही, हे नाही ना आपल्याकडले.
नुसार.
बरोबर बसायचं ना, शूटिंग घेता येत नाही. सारखं झालं.
अशा आहे. या ठिकाणी लातूर वर्सेस उदगीर संभाजीनगर, लातूर versus संभाजीनगर, agri college Latur versus NKCL MGM Chhakar.